नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला हे कंद दाखवत आहे, रेन लिलीचे कांदे दाखवत आहे. याला कंद म्हणतात किंवा कांदे सुद्धा म्हणतात. तर 2-3 महिन्यापूर्वी मी एक कुंडी खाली केली होती आणि हे त्याचे कांदे असे तयार झाले होते त्या मातीमध्ये आणि मी तसंच सोडून दिलं होतं टेरेसवरती. तर ते आता पाऊस पडत आहे आणि त्या पाहायला वगैरे आले नव्हते काय होते त्याचं, पण ते पाण्यातच होते खूप दिवस. आणि नंतर मी काल टेरेसवरती आले आणि तुम्ही पाहताय आता याला वरती कळी आलेली आहे. असं मी ह्या कांद्यांना वर्षभर लावून ठेवलं तरी कळी आली नसती, पण पावसाच्या पाण्याने याला लगेच कळी आलेली आहे आणि तीच तुम्हाला मी दाखवत आहे. किती सोप्या पद्धतीने ही कळी आलेली आहे आणि फूल पण येणार आहे त्याला. कारण आपण जेव्हा खूप कष्ट घेऊन लावतो त्यावेळेस पटकन काही येत नाही आणि ज्यावेळेस आपण सोडून देतो, वैतागून सोडून देतो की आलं तर ठीक, नाही आलं तरी ठीक, तेव्हा मात्र त्याला चांगली कळी आलेली आहे. तर तुम्हाला हे पिवळ्या कलरचं फूल पण मी दाखवत आहे, ते दुसऱ्या कुंडीमध्ये आहे. तर हे कांदे आता मी एका कुंडीमध्ये लावणार आहे आणि सर्व कांद्यांना आता हे कळ्या येऊन फुलं येतील. काही काहींना अजून पातीच फुटत आहेत. तर एकदा कांदे लावले तर खूप दिवस हे तसेच राहतात. हे पहा, याला सुद्धा ही कळी आलेली आहे. काही न करता याला हे कळ्या येणं म्हणजे खूप चमत्कारच आहे माझ्यासाठी. तर आता आपण या कुंडीमध्ये लावूयात. ही कुंडी पहा तुम्ही, ही कुंडी पहा, ही खाली झालेलीच कुंडी आहे. याच्यामध्ये मी हे सर्व कंद लावून देते रेनलिलीचे आणि पावसाळ्यात खूप सुंदर असे फुलं येतात आणि पिवळ्या कलरची रेनलिली आहे ही. मी बियांपासूनच उगवली होती. तर काही रेनलिली ह्या कंदापासून उगवतात, काही बियांपासून पण उगवल्या जातात. मी अजून तुम्हाला दाखवते. आता ही भुसभुशीत माती केलेली आहे. खूप सोप्या पद्धतीने लावायचं, खूप अवघड नाही करून ठेवायचं. खूप अवघड केलं की मग आपल्याला खूप त्रास होतो आणि आपल्या मनासारखं काही होत नाही. हे मातीमध्ये कांदा जाईल एवढंच त्याच्यावरती माती ठेवायची, जास्त वरती पण नाही ठेवायचं आणि जास्त खाली पण नाही त्याला लावायचं.
झालं, पाऊस तर पडतच आहे आणि हे 1-2 दिवसातच याला फुलं उमलतील. आता या पावसाळ्याच्या ऋतूमध्ये तुम्ही काहीही लावू शकता, याच्या पाण्यावरती काहीही येऊ शकतं. तर हे झालं, आता हे कंद लावून झालेले आहेत आपण आणि ह्याला आता असंच ठेवून द्यायचं. वरून पाऊस पडत आहे, याला दुसरं काही करायची गरज नाही. आता आपण दुसऱ्या कलरची रेनलिली पाहूयात. तर हे रेनलिलीची कुंडी आहे आणि हे पहा बिया कशा तयार झालेल्या आहेत. ह्या वाळल्या थोड्याशा आणि मातीमध्ये टाकले की याच्यापासून नवीन रूप तयार होतं. तर ही व्हाईट आहे आणि आतमध्ये खूप सुंदर असं पिवळं आहे आणि मध्येच हे व्हाईट सुद्धा आहे थोडंसं परागकण. आणि ही लॅव्हेंडर आहे, तर ही अजून उमललेली नाहीये आणि ही पिवळी आहे. तर पिवळ्याला पिवळंच आहे आतमध्ये सुद्धा, पण खूप सुंदर कलर दिसतो हा. तर असे 3 कलर आहेत माझ्याकडे आणि एकदा लावलं की असा गच्च बहार येतो. आता ही कुंडी खूप मोठी नाहीये, पण खूप याच्यामध्ये साठून राहिलेले आहे. हे खाली करावं लागेल थोड्या दिवसांनी. आणि पाऊस पडतो त्यावेळेसच हे सीझनमध्येच फुलतात हे, म्हणजे तसं वर्षभर फुलत राहतात, पण पावसाळ्यात जरा जरा जास्तीच फुलतात. आणि एकदा फुल उमलून गेलं की हे मग तोडून टाकायचं हे जे असतं ते, कारण नवीन येण्यासाठी हे फुलं तोडणं गरजेचं असतं, नाही तर मग अशा ह्या बिया धरतात आणि मग फुलांची संख्या पण कमी होते. तर चला आज गार्डनमध्ये काय काय फुलं उमललेली आहेत ते सुद्धा पाहून घेऊयात. ठीक आहे, आता हे काल उमललेलं आहे, पावसाने थोडा त्याचा कलर जरा खराब झालेला आहे आणि ही कळी आज अशी अशी झालेली आहे, तर उद्या हिचं फुल होईल चांगलं. इकडे कसलं सुंदर गुलाब उमलत आहे. तर पूर्ण गुलाबाच्या कुंडीमध्ये पूर्ण गुलाब आलेले आहेत. ठीक आहे, आता हे काय हळदी कुंकूच आहे आणि आता पाऊस पडल्यानंतर याला सुद्धा खूप सुंदर फुलं येतात. कलर खूप सुंदर आहे आणि सेम असं वाटतं की वरती हळद आहे आणि खाली कुंकू आहे. त्याचं नाव सुद्धा तसंच आहे. तर हे माझ्याकडं वांग्याचं रोप आहे आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर असे वांगे लागलेले आहेत. हे सर्व पावसाची किमया आहे. याच्या अगोदर याला वांगे येत होते, पण खूप बिया धरत होत्या. अजून भरपूर वांगे लागलेले आहेत, फुलं भरपूर लागत आहेत. हे पहा, मुंग्या आले त्याला. इकडे नाही, थांब. हे पहा, मी तर याला उन्हाळ्यामध्ये उपटून टाकणार होते, बिया येतात म्हणून वांग्यांना खूप, पण आता किती सुंदर वांगे आलेले आहेत. हे गेल्या वर्षीचं रोप आहे. तर खूप वांगे आलेले आहेत आणि येत पण आहेत अजून. आता हे किती मोठं झाड आहे वांग्याचं ते पहा. इकडं आहे हे हिरव्या कलरचं वांग आहे. त्याचं वांग तयार होतं ना ते हिरव्या कलरचंच होतं. आणि पलीकडं आहे तर तो पलीकडं आहे ते वेगळं आहे. तुम्हाला तो कलर पण मी दाखवलेला आहे. तर तुम्हाला आता मी माका दाखवते किती छान झालेला आहे. पाऊस पडून गेल्यानंतर फुलं आलेली आहेत माक्याला. आता बिया पण येतील काही दिवसांनी. हा पूर्ण माका आहे, आतमध्ये पण खूप माका तयार झालेला आहे. हा पुदिना पहा, पावसाने याला किती छान तेज आलेला आहे. याच्या अगोदर मी तुम्हाला हा पुदिना दाखवलेला आहे. तर हे खरबुजाचा वेल आहे, तो लावलेला नाहीये, पण जे आपण खाऊन बिया टाकलेल्या असतात त्याच्यापासूनच उगवलेला आहे आणि त्याला फुलं आलेली आहेत. हे पहा, खरबूज सुद्धा आलेलं आहे छोटस. हे पहा, हे येत आहे, अजून खूप छोटे आहेत पण येतात. एकदा मला एक छान असं खरबूज मिळालं होतं. तर खूप सुंदर असा हा वेल पण आलेला आहे. तर ह्या टँकमध्ये हे बरेच काय काय आलेले आहेत. मिरच्या आहे, इकडे मिरच्याचं रोप दिसत आहे तुम्हाला. हे कारलं आलेलं आहे. वांगी तर आपण पाहिलेलीच आहेत वांगी सुद्धा. पुदिना आहे आणि माका सुद्धा आहे. पाऊस पडल्यानंतर हा पुदिना सुद्धा खूप छान झालेला आहे. दोन वेगवेगळ्या प्रकारचे पुदिन्याचे हे रोप आहेत, कारण याला एक सुंदर असा स्मेल आहे आणि त्याचा जरा कमी स्मेल आहे. याच्या पानांमध्ये सुद्धा खूप फरक आहे, त्याचे पानं आणि याचे पानं सेम नाहीयेत. तर तुमच्याकडे जर रेन लिलीचे कंद असतील किंवा कुणी शेजारी वगैरे असतील तर नक्की मागवून घ्या आणि गुलाबाच्या कटिंग, जास्वंदीच्या कटिंग नक्कीच लावा तुम्ही, पावसाळ्यात येतात. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.